गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच.
हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे गणपतीचा सातवा दिवस. गणपतीला आज आम्ही शमीचा हार घातलाय. सगळी आता उपीट खायला बसली आहेत.
सानिया वहिनी, जो तुमच्या साडीला येलो बोलेल ना त्याला स्पेक्स घाला.
बोला. आता मग जेवणाचा अजून वेळ होता, त्यावेळी दोन तासाने तुले.
रुपेश आता रागावतलो.
काय?
रुपेश रागावतलो.
बोला. हम्म. काढता मावशी, मावशी तू व्हिडिओ काढतला? आ काय? हो. जेवणातून मधून ब्रेक घेऊन डान्सची प्रॅक्टिस करतो. शिक डान्स शिकवायला आम्हाला राकेश वर्दम आणि दीपिका वर्दम मदत करतायत.
रोमियो रोमियो कल के रोमियो, भोली शक्ल वाले सारे के सारे परे दियो. ए रोमियो रोमियो भान के प्रेमियो, काहे गले पड़े हो?
शिरवाळ्याचं काम चालू होणार आहे आता. हे काय आई दाखवा.
पाणी उकळण्यासाठी ते ते गोळे करतायत.
करताना
स्पेशल.
गोळे आईले आईले.
गोवा स्पेशल.
गोवा स्पेशल शिरवाळे.
Yes.
Mumbai special.
Mumbai special, Goa special.
हम्म. Goa special, Mumbai special.
तेल खंय लावतो तेका शिरवळे पाणी.
आम्ही आधी पहिला विचारला, प्रत्येकाची पद्धती वेगळी.
हे मोदकाचं.
पहिले कोण घालतंय शिरवाळे? थोडं थोडा पहिले मी.
त्यांचं पण.
हे मला घेऊ नका, म्हणजे काय समोर.
राजेश.
तुझा काढ, तुझा काढ.
जड मारता गो काय हलक्या हलक्या हवा.
हलकी असं म्हणून सांगते ना, म्हणून रोज म्हटलं.
तुझे गादी.
पान घे, पान घे.
ते फिरवायचे.
असे फिरवायचे. हे जर हे होत ह्या होत त्याच्यात दुसरी घाल. त्याच्यात होतो.
इथे रस बनवला तुम्ही नाही हो? बघूया रस किती बनवला. किती किलोचा रस झालो?
चार पाच सहा नारळांचा.
सहा नारळांचं.
कढी बनवली.
कढी पण बनवली. तुम्ही एकट्यान बनवलात ना? शिरवाळीचं काम जोरात चालू आहे. इथे गोळे करताय शिरवाळ्यासाठी.
हे दोन दोन किलोचे पुडगे.
काकी खूप दिवसांनी व्हिडिओ दिले आणण्यासाठी मुंबईवरून आली आहे पेशंट. वर्षात आहे. बघा इकडे.
इकडे बघा, तुम्ही इकडे बघा. जेवूक नाही म्हणून सांगतो काय तर.
हो. गडबड चालू आहे.
शूटिंग करता आपण आपण शूटिंग.
बघलं शिरवाळे.
हाय कर बा. अगो थांबाक सांगितलंय. मामा जेवून उठल्यावर हे करतलो.
आम्ही पण तिकडे भांड्यांना जरा असं असं हात लावतो. आमचा पण काढ.
आलो.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने.
ठीक झाला.
तू दाता सकल सिद्धीचा, तू दाता सिद्धीचा, सकल सिद्धीचा तू दाता. नाना विघ्ने निवारिता, नाना विघ्ने निवारिता.